Happy birthday. ए तागुलीचा हॅपी बर्थडे नाच आहे ना? हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे कर. ए कर लवकर, मला कर.
Tiger, happy birthday, happy birthday, happy birthday.
दादाला, दादाला happy birthday. किती मोठा झाला माझा बाबली, किती मोठा झाला. अरे माझे मोठा झाला बाबली. ए ए ए इकडे ये, इकडे या. सुमितला, सुमितला करा गेला. सुमित इकडे या.
Happy birthday tiger, happy birthday. चल.
रात्रीच आम्ही टायगरला विश करून घेतलंय सर्वांनी, आहे ना? सकाळचं पण करणार आहे ना बाबलीला. बाबली किती मोठी झाली तू. टायगर 3 वर्षाचा झाला माझा. पप्पू दे मला. इकडे या, इकडे या, या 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 या. मम्माला पप्पू दे. अजून मला, अजून मला दे. एक एक एक. नमस्कार. आज टायगरचा बड्डे आणि आज टायगरच्या बड्डेला मी खास करून असं स्वीट वगैरे काय बनवलं नाही. विचार केला की टायगरला जे आवडतं तेच त्याला आज द्यायचं. तर त्यासाठी मी टायगरला बकऱ्याचं मटण आणलेलं आहे आणि म्हटलं त्याच्या आवडीचंच त्याला द्यायचं. बरेच जण मला विचारत होते, ताई आज काय मग गोड, तर गोड टायगरला चांगलं नाही, म्हणजे त्याच्या शरीरासाठी, त्याच्या हेल्थसाठी चांगलं नाही. म्हणून विचार केला असा की टायगर तर जास्त करून नॉनव्हेजच खातो, मग टायगरला नॉनव्हेज आणलेला आहे. तर टायगर माझा इथं झोपला आहे, खुश आहे, आज बड्डे आहे. आणि इथे टायगरचं मटण गार होतं आहे. तर याच्या पुढचा आमचा प्लॅन काय आहे तेही तुम्हाला मी सांगते. चला बाबल्या खाऊ खायला, चला जेवायला. थांब पत्ताच काल, पत्ताच काल, थांब थांब, हळू चल, हळू चल, पळू नको, पळू नको. आज माझ्या टागुलीचा फेवरेट फेवरेट डिश आहे ना टागुली, मटण आणि भात. टायगरला जे जे आज आवडतंय, जितकं काही आवडतंय तेवढं मी त्याला आज खाऊ घालणार. रोज पण घालते, पण कसं स्वीटमध्ये थोडंसंच घालते. तर आज त्याला थोडंसं त्याच्या मर्जीनुसार, त्याच्या इच्छेनुसार घालणार. खा बाबू. आणि आज त्याला लवकर जेवण दिलं आहे मी, कारण आता पुढचा प्लॅन आमचा टायगरला घेऊन जायचं आहे फिरायला. तर कुठे जाणार आहोत तेही पुढं पहा. तर टायगरला जेवू द्या. जेवून घे बाबुली, हा सगळं जेवून घे. नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललेलो आहोत. हा बघा माझ्या बाबले इकडे आहे.
बाबल्या बाबा.
आम्ही चाललेलो आहोत टायगरला फिरायला घेऊन.
टायगरचा बड्डे असल्यामुळे त्यामुळे म्हटलं चला टायगरचं आज जे टायगरचा आवडीचं आहे, म्हणजे टायगरला जिथं जिथं फिरायला आवडतं त्या त्या ठिकाणी आपण घेऊन जायचं. तर टायगरला जास्त करून बीच आवडतो, समुद्रकिनारी. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं टायगर त्या ठिकाणी मस्त मस्त मनमोकळेपणाने चांगला हुंदडतो, फिरतो आणि चांगलं त्याला वाटतं तिथं. म्हणून म्हटलं चला आज त्याच्या बड्डे असल्या कारणाने त्याला आपण फिरायला घेऊन जाऊया. आणि आजचा दिवस फक्त टायगरचाच. टायगरला जे जे आवडतं त्या त्या गोष्टी सर्व करायच्यात. आणि सोबत आहे साक्षी, ही बघा, ही बघा साक्षी आहे आणि सुमित आणि दादा पण आहे. दादा गाडी चालवतोय आणि ट्रॅफिक लागले. आम्ही इथे आता कुर्ल्याला अटकलोय. तर आम्ही आता कोणत्या बीचवर चाललोय ते तुम्ही लवकरच बघा आता पुढे जाऊन. तर आम्ही आता जाणार आहोत बीचवर. तर बीचवर जायसाठी आम्ही कुठून जाणार आहोत? worlisealink येथून, म्हणजेच राजीव गांधी सागरी सेतू येथून. तर तुम्हाला आम्ही मागे म्हटलेलं की आम्ही एक दिवस तिथून जाणारच आहोत. तर आज तो दिवस आलाय आणि आम्ही म्हटलं चला आज आपण तिथून जाऊया. तर हे बघा बाहेर समुद्र आहे सगळा आणि आता इथं टोल नाका लागलाय आणि म्हटलं चला आता worlisealink आपण बघूया आणि माझ्या सर्व सबस्क्रायबरांना सुद्धा दाखवूया आणि या वरळी सीलिंकचा अनुभव कसा आहे तो आता बघूया. टायगर पण मस्त मज्जा घेतोय. टायगरला आज अजिबात आम्ही हे केलं नाही, कोंडून नाही ठेवलं. म्हटलं बाहेर फिर, किती बघायचं तेवढं बघ, मस्त मज्जा कर. हा समुद्र लागला इथून आणि इथे आता टोल नाका आलाय. त्या तारांच्या मधून जाणार आपण ना.
मस्त बिल्डिंग आहे ना, एकदम डायमंड.
अगं मम्मी, हा ब्रिज नाही का नवीन जाणार होता तो?
कुठला
नवीन केलता मरीनला जायला डायरेक्ट बँड्रावरनं.
हा बोल आपा, मग मी वरळीवरून डायरेक्ट मरीनला उतर.
तो आहे काय? हा म्हणजे तर आम्ही या आता ब्रिज वरून चाललोय, जो हा नवीन ब्रिज झालेला आहे तो वरळीवरून डायरेक्ट नरिमन पॉइंट येथे हा संपन्न होतो.
हा.
तर त्याच्यावरून आता जातोय आणि इथून मस्त असा नजारा दिसतोय बाहेरचा. हा बघा, तर एकदम खुश आहे टायगर, म्हणतो मम्मी एक नंबर मला चांगली फिरवतेस तू. आणि इथून बघा हा संपूर्ण समुद्र आहे, समुद्र आहे या खाली सगळा. आणि तो बघा हा ब्रिज भारी बांधला ना एकदम मस्त समुद्रामध्ये, खूप छान. या साईडला खरंच या कधीतरी, एकदम भारी. मुंबईचं दर्शन म्हणतात ना, खरंच काय ते आज मला समजलंय. मी मुंबई शहरात राहून सुद्धा मी या ठिकाणी कधी आली नव्हती वरळी साईडला, तर आज इथे आलेली आहे आणि एकदम पैसा वसूल आहे माझा आज फुल.
टायगर पण खुश. अम्मा एक नंबर आहे ना. टायगरची बर्थडेची आठवण राहिली आम्हाला आज. एवढ्या वर्षात जन्मापासून कधी आली नव्हती इथं. अबा अजून काम चालू आहे या इकडचा.
तिकडे पण जायला बनणार आहे रोड.
त्या साईडला ते तिकडे कुठं जाणार आहे मग?
तेव्हा ते अंबानीची बिल्डिंग.
आणि ते बघा दिसत नाही. कसं आहे, भुयारी मार्ग आहे ना. First understanding tunnel built by L&T.
थोडी टाका ना आणि मला पण
एक नंबर. जसं आपण गावाला जाताना कसा बोगदा लागतो आपल्याला, तसा हा भुयारी मार्ग केलेला आहे.
मला पण.
तर या बोगद्यामुळे वरळी ते marinedrive हे मार्ग जोडण्यात आलेले आहेत. या टनेलला coastalroad हे नाव देण्यात आलेलं आहे आणि हे coastalroad आहे ना, ते दोन पार्टमध्ये बनवण्यात आलं आहे. एक डोंगराच्या आतून आणि दुसरा आहे जो तो समुद्राच्या आतून म्हणजे खालून असा बनवण्यात आलेला आहे हा टनेल. तर दक्षिण मुंबईला नॉर्थ मुंबईशी जोडण्याचा या कोस्टल रोडचा प्रयत्न आहे. आणि या टनेलचा अजून संपूर्ण काम झालेलं नाही, म्हणजे वन वे फक्त चालू आहे. तर एकच पार्ट चालू करण्यात आला आहे, तर अजून दुसरा पार्ट चालू झालेला नाही, काम चालू आहे. आणि हा टनेल बनवण्यासाठी खूप मोठं चॅलेंज होतं, कारण याचा एक हिस्सा जो समुद्राच्या आतून बनवण्यात आलेला आहे. तर आता आम्ही आहे ना हँगिंग गार्डनच्या खालून जात आहोत, म्हणजेच आमच्या या टनेलच्या वरती हँगिंग गार्डन आहे आणि जमीन म्हणजे रोड असतो ना, रोडच्या खालून असा हा बोगदा बनवलेला आहे. बोगद्याची वरची जी बाजू आहे तेथे हँगिंग गार्डन आहे. किलोमीटर म्हणाल तर हा बोगदा अगदी 2.5 किलोमीटर इतका लांबीचा आहे आणि या बोगद्यामधून आम्हाला जायला 8 मिनिटे लागलेली आहेत. खरोखर या टनेलचं खूप छान प्रकारे असं अप्रतिम काम करण्यात आलंय आणि इथे लाईटी पण इतक्या छान प्रकारे लावलेल्या आहेत. इथे या बोगद्यामध्ये बघा जरासुद्धा सूर्यप्रकाशाचा शिरकाव होऊ शकत नाही आणि म्हणूनच इथे लाईटी अशा इतक्या रोषणाई केलेल्या आहेत. लाईटीमुळे म्हणजे आपल्याला अजिबात असा अंधार जाणवत नाही. खूप मस्त, एकदम खूपच भारी आहे.
खूप छान पद्धतीने हा coastalroad बनवण्यात आलेला आहे आणि तुम्ही नक्की एकदा तरी या रोडनी या आणि या बोगद्याचा आनंद घ्या. आणि आता बोगदा संपलेला आहे आणि हे बघा, आता थोडं थोडं उजेड दिसत चाललंय आणि बोगद्यातून बाहेर आलोय. आणि अशा प्रकारे आम्ही मस्तपैकी कोस्टल रोडची सवारी केली. टायगर पण माझा खूप खुश आहे. आणि इथं पक्ष्यांचा थवा बघा. आम्ही इथं आलोय आता मरीन लाईन. रात्रीची तर म्हणजे मुंबईची मजा बघायची तर या साईडलाच यायचं खरंच. हे सगळं रात्रीचं म्हणजे सगळी दिवस नसतो, या दिवसा काही नसतं, जे रात असतं ते सगळं इथं रात्रीच सगळा देखावा. आणि सर्व पर्यटक जेवढे येतात ना तेवढे रात्रीचेच जास्त करून येतात इथे, कारण इथं दिवस म्हणजे रात्र आहे, रात्र यांचा दिवस होतो, रात्रीचा यांचा दिवस सुरुवात होतो.